नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
फराळ आणि दिवे, चिवडा, साडी खरेदी आमच्याकडेच करा. जव्हार पंचायत समिती परिसरात महिला बचत गटांचा दिवाळी स्टॉल. जव्हार येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अंतर्गत दिवाळी निमित्ताने महिला बचत गटांच्या वतीने विविध वस्तूंची विक्री सुरू करण्यात आली आहे. पंचायत समिती जव्हार परिसरात उभारलेल्या या स्टॉलमध्ये दिवाळी फराळ, साड्या, रांगोळ्या, तोरण, दिवे आणि घरगुती वस्तू उपलब्ध आहेत. ग्रामीण महिलांना स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे उद्दिष्ट उमेद अभियानाचे आहे. या माध्यमातून महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी सतत प्रयत्न केले जात आहेत. या उपक्रमात सहभागी महिला बचत गटांनी नागरिकांना आवाहन केले आहे की दिवाळीच्या खरेदीसाठी इतरत्र जाऊ नका, आमच्या स्टॉलवर या. आम्ही स्वतः घरी बनवलेल्या दर्जेदार आणि घरगुती चवीच्या वस्तू उपलब्ध करून दिल्या आहेत. थोडी खरेदी आमच्याकडूनही करा. या उपक्रमात जव्हार तालुक्यातील 10 महिला बचत गटांचा सहभाग आहे. वनमाला महिला उत्पादक गट वाळवंडा, उज्ज्वला महिला बचत गट हाडे, संजीवनी महिला बचत गट गरदवाडी, कीर्ती महिला उत्पादक गट झाप, मोगरा महिला उत्पादक गट कोरतड, रमाबाई महिला बचत गट न्याहाळे खुर्द, गुलाब महिला बचत गट आळेची मेट, जय शिवाजी महिला बचत गट वडोली, निसर्ग महिला उत्पादक गट कुतुरविहीर, अमृता महिला बचत गट धानोशी. उमेदच्या माध्यमातून महिलांनी घेतलेले हे पाऊल ग्रामीण भागातील लघु उद्योगांना चालना देणारे आणि स्वावलंबनाचे प्रतीक ठरणार आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.